नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण साधा सोपा आलू पराठा बघणार आहोत. त्यासाठी मी इथे तीन ते चार बटाटे कुकरला उकडायला लावलेले आहेत. बटाटे आपल्याला पाण्यात घालायचे नाही आहेत, कुकरमध्ये पाणी घेऊन एका भांड्यातच बटाटा ठेवायचा आहे. त्यामुळं काय होतं ना, त्याला पाणी धरत नाही आणि तो असा पिचपिचीत होत नाही. बटाटा असा छान असा आतून शिजून येतो. बटाटा शिजल्यानंतर मी तो असा इथे किसून घेतलेला आहे. किसूनच घ्यायचा आहे तो, का ते मी सांगते. हिरव्या मिरचीचा ठेचा लागेल. ठेचा मी या किसलेल्या बटाट्यामध्ये घालून घेतलेला आहे. त्यानंतर सुक्या मसाल्यांमध्ये मी हळद टाकली आहे, लाल तिखट टाकलेला आहे आणि धने जिरे पूड आणि गोडा मसाला हे एकत्रित करून मी यामध्ये टाकून घेते आहे. ठीक आहे, आता आपण यामध्ये थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून घेऊयात. कोथिंबीर आपल्याला इथे टाकून घ्यायची. कोथिंबीर जास्त टाकली तरी चालेल, त्याचा फ्लेवर खूप सुंदर येतो पराठ्यामध्ये सुद्धा. आणि आता आपण इथे थोडंसं चीज किसून यामध्ये घातलेलं आहे. चीज घातल्यानंतर काय होतं ना, बॅटरला एक घट्टपणा येतो आणि चवही खूप छान लागते. तर पहा, आपलं बॅटर इथे रेडी झालेलं आहे पराठ्याचं. आता एक छोटीशी पारी धरायची आहे आणि याचा असा गोल असा एक आपल्याला लाडू करायचा आहे आणि तो आपल्याला या बॅटरमध्ये दाबून असं भरायचा आहे. आपण इथे बटाटा जो आहे तो किसून घेतला होता, त्यामुळं तो छान असा स्टफ होणार आहे, तो कुठेही आपल्याला त्याच्या गुठळ्या लागणार नाही आहेत. तर बघा, मी पहिली पारी भरलेली आहे, मी तुम्हाला अजून एक भरून दाखवते. इथे थोडासा तेलाचा हात घ्यायचा आहे, त्यामुळे काय होतं ना, पारी व्यवस्थित होते आणि लाटताना आपल्याला थोडं इझी जातात आहे, म्हणजे सोपं पटपट असा तो रेटला जातो बट पराठा. ठीक आहे, बघा एका बटाट्यामध्ये एक मोठा बटाटा असेल तर त्याच्यामध्ये आरामात दोन मोठे आणि एक छोटा तिसरा पराठा होतोच. त्याच्यामुळे मी इथे एका बटाट्याचाच तुम्हाला करून दाखवलेला आहे. एका बटाट्यात आपल्याला दोन पराठे करता येतात, कारण त्यामध्ये कोथिंबीर घातली आहे, चीज घातलेलं आहे. आपण यामध्ये फक्त बटाटा आणि चीजचा वापर केलेला आहे, कांदा वगैरे आपण घातलेला नाही आहे. पहा, मी तुम्हाला आता इथे लाटून दाखवतीये कसा छान तो रेटला जातोय बघा. पराठा आपल्याला फिरवत फिरवतच लाटायचा आहे, कारण काय असतं ना, बटाट्याला जर थोडीशी जरी ओल असेल तर तो चिकटू शकतो, त्यामुळं थोडं पिठाचं प्रमाण जास्ती घ्यायचं आहे आणि आपल्याला तो असा गोल गोल फिरवत फिरवत असा छानसा लाटून घ्यायचा आहे. आपण तुम्हाला कितपत पातळ आवडतो तितपत तुम्ही लाटू शकता. तुम्ही पाहू शकता इथे कुठूनही त्याचं बॅटर काही बाहेर वगैरे येत नाही आहे. किनारीवरती थोडंसं ते बाहेर येईल, पण त्यानं काहीही प्रॉब्लेम होणार नाही, तुमचा पराठा फुटणार वगैरे काही नाही आहे. आता मी तव्यावर थोडंसं तूप सोडलेलं आहे, तुम्ही बटरही वापरू शकता किंवा तेलही वापरू शकता. बघा, मी इथे पराठा यावर टाकलेला आहे. तवा हा बऱ्यापैकी गरमच झालेला पाहिजे, खूप मीडियम नको आहे आपल्याला किंवा खूपच गरम पण नको आहे.
थोडासा आपल्याला हलवून घ्यायचा आहे. पराठा हलवत हलवतच भाजायचा आहे पुन्हा एकदा, कारण तो चारी बाजूने खरपूस भाजला गेला पाहिजे, तर तो खूप सुंदर लागतो. तुम्ही जर कधी बाहेरनं पराठा ऑर्डर केला तर तुमच्या असं लक्षात येईल की त्याच्या ज्या कडा आहेत त्या काही वेळेस कच्च्या राहिलेल्या असतात. तर आपण ज्या पद्धतीनं पराठा केलेला आहे त्याची कुठेही तुम्हाला कच्ची अशी टेस्ट येणार नाही किंवा कुठल्याही बाजूनं तो कच्चा राहणार नाही. तर बघा मी इथं तुम्हाला दाखवतेय कसा छान आणि तो खरपूस भाजून निघतो. हलवायचा आहे, सहज हलतोय तो, म्हणजे तो व्यवस्थित स्टफ झालेला आहे. आपण थोडंसं तूप सोडून घेऊयात. तुम्ही इथे बटर वापरू शकता, मी जसं की सांगितलं तुम्हाला बटरनेही त्याला छान टेस्ट येते, किंवा तुम्ही तेलही वापरू शकता. तेल तेलामध्ये पण हो छान होतो पराठा हा. पहा मस्त वाफ सुटली आहे त्याला, छान व्हायला लागलेला आहे तो. आपण पलटून घेऊयात. दोन्ही बाजूंनी हलवत हलवत व्यवस्थित तुम्हाला तो खरपूस असा भाजून घ्यायचा आहे. तुम्हाला जर स्वच्छ असा एखादा रुमाल जर तुमच्याकडे असेल तर त्या रुमालानेही तुम्ही त्याला असं गोल गोल फिरवत असा भाजून घेऊ शकता. मी उन्हातल्यानं किंवा हातानं भाज भाजतीये, मला थोडीशी प्रॅक्टिस आहे त्याची. आता आपण काढून घेऊयात. मी घडी मारून त्याला काढून घेतलेला आहे. हे पहा, आता आणखी एक मी तुम्हाला करून दाखवतीये. यावेळेसही मी तुम्हाला एक ट्रिक सांगते. बघा, भाकर जशी आपण फिरवतो ना दोन बोटांवरती, अगदी त्या पद्धतीनं तुम्ही पारी भरल्यानंतर जर असा थोडासा तो थापून घेतला दोन हातावर तर त्याचं जे बॅटर आहे ते सगळीकडे पांगेल आणि पराठा लाटताना तुम्हाला तो इझी जाणार आहे. तो फार असा तुम्हाला मध्ये कुठे गुठळी लागणार नाही. बघा, आपण टाकूयात आता. तवा तापलेला आहे ना व्यवस्थित, तर आपण आता यावरती पराठा टाकलेला आहे. पहा कसं पटकन आणि झटपट खरपूस भाजून निघालेला आहे. खूप सुंदर लागतो, तुम्ही करून पहा, अगदी झटपट होतो. अगदी दोन ते तीन इन्ग्रेडियंटमध्ये आपल्याला हा घरामध्ये करता येतो. तर पहा, मी उलटून घेते इथे पराठा. हे पहा किती सुंदर झालेला आहे तो आणि छानसा सगळ्या बाजूने असा लालसर असा तो भाजून निघालेला आहे. आपण याला पलटून घेऊयात आणि पहा मी तुम्हाला दाखवते, थोडंसं त्याचं चीजमुळे थोडंसं बॅटर त्याचं वरच्या बाजूला येतं, परंतु हा पराठा फुटत नाही किंवा तव्याला चिकटतही नाही. हे पहा किती सुंदर दिसतोय, तुम्ही पाहू शकता. तुम्ही हा पराठा दह्यासोबत खाऊ शकता, मेयोनीजसोबत खाऊ शकता, लोणच्यासोबतही खाऊ शकता. खूप सुंदर लागतो. तर मैत्रिणींनो नक्की ट्राय करून पहा आणि रेसिपी जर आवडली असेल तर Sukhda मेक्स लाईफ सिम्पलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.